नशेच्या गोळ्या व इंजेक्शनची विक्री करणाऱ्या तरुणाला श्रीरामपूर शहर पोलिसांनी केली अटक. त्याच्याकडून नशेच्या गोळ्या व इंजेक्शनच्या औषधी बाटल्या तसेच सोळा मोबाईल जप्त करण्यात आले. या प्रकरणी मतीन मेहबूब शेख, नेहरू नगर, वार्ड नंबर एक, श्रीरामपूर याला अटक केली असून त्याचा भाऊ अलेक्स उर्फ मुस्तकीम मेहबूब शेख व ख्वाजा पटेल याचा पोलीस शोध घेत आहेत. काल पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना गोपनीय माहिती मिळाली की मतीन शेख हा श्रीरामपूर डावखरमाळा वार्ड नंबर सात श्रीरामपूर परिसरात नशेच्या गोळ्या व इंजेक्शनची विक्री करण्यासाठी येणार आहे. अशी माहिती मिळताच पंचासह सापळा लावून सदर इसमास ताब्यात घेऊन अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यात मेफेटरिन इंजेक्शनच्या गुंगीकारक व मानवी शरीराला अपायकारक असलेल्या बाटल्या मिळून आल्या. सदर इंजेक्शन विक्री करण्याचा त्याच्याकडे कुठलाही परवाना नसून असे इंजेक्शन कुठल्याही वैद्यकीय अधिकारीची पावतीही त्याच्याकडे मिळून आली नाही. त्यामुळे मतीन शेख याच्या विरुद्ध तसेच त्याला सदर इंजेक्शन पुरवणारा त्याचा भाऊ अलेक्स उर्फ मुस्तकीम मेहबूब शेख व ख्वाजा पटेल याच्या विरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम एकशे तेवीस, नऊशे पंचवीस, दोनशे दहा, दोनशे अठ्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांनी दिली.
आज श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये एक तीनशे सत्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीसचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये मेफेंटर्मिन नावाचे इंजेक्शन विकत असताना एक आरोपी तो विकतो ही माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तिथे जाऊन रेड केली आणि त्या रेडमध्ये सदर आरोपी तो इंजेक्शन विकत असताना मिळून आला आणि ते इंजेक्शन ताब्यात घेण्यात आले आणि त्यासोबतच त्या आरो आरोपीच्या पोझिशनमध्ये सोळा मोबाईल्स होते, ते मोबाईलसुद्धा ताब्यात घेण्यात आलेले आहे.
एकंदरीत हे जे इंजेक्शन आहे ते त्याचा वापर कशासाठी होतो आणि सध्याला त्याचा वापर कशासाठी केला जातो?
हे जे इंजेक्शन आहे हे इंजेक्शन युजली ऑपरेशन थिएटरमध्ये वापरलं जातं. एक भूल देण्यासाठी किंवा भुलेनंतरचे जे हे आहेत त्यासाठी हे इंजेक्शन वापरलं जातं. परंतु आजकाल हे इंजेक्शन जे जिममध्ये किंवा बॉडी बिल्डिंगसाठी ह्याचा वापर सुरुवातीला केला जातो आणि नंतर नंतर ह्या मुलांना किंवा हे जो वापर करतात त्यांना त्याचं ॲडिक्शन होतं.
या संदर्भात आणखी काय काही माहिती मिळाली का? काही रॅकेट आहे का? कशा पद्धतीने पुढची कारवाई असणार आहे?
सध्या या आरोपीसोबत इतर दोन आरोपींची नावंसुद्धा निष्पन्न झालेली आहेत. त्यांच्या स संदर्भात सुद्धा तपास चालू आहे आणि हे जे मोबाईल्स इतक्या मोठ्या प्रमाणात या आरोपीकडे मिळाले त्या मोबाईलच्या अनुषंगाने तपास चालू आहे. त्या मोबाईलमधून पण अजून डाटा मिळेल आणि त्यानुसार पुढची कारवाई केली जाईल.
सदरचं इंजेक्शन हे नशेच्या नशेकरता वापर असल्याचं बोललं जातं, काय
हा, मी तेच सांगितलं की हा मूळ उद्देश इंजेक्शनचा ऑपरेशन थिएटरमध्ये आहे, परंतु त्याचा हा गैरवापर केला जातो आहे आणि नशेसाठी हे इंजेक्शन तरुणाईमध्ये वापरलं जातं आहे.
काय आव्हान करणार आपण जनतेला?
मी सर्व तरुणाईला असंच आवाहन करेल की अशा प्रकारच्या इंजेक्शनचा वापर आपण करू नये, जेणेकरून आपलं आरोग्य आणि समाजाचं आरोग्य त्यातून धोक्यात येईल.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कोलबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश जाधव, पोलीस सहाय्यक इन्स्पेक्टर ठोंबरे, पोलीस सहाय्यक इन्स्पेक्टर निकम तसेच police constable Bade, Ajit Pathare, police constable Ambadas Andhale, Sambhaji Kharat, police constable Abhang, Ravi Shinde, Sagar Bansode, Amol Padole, Ajinath Andhale, Dhananjay Waghmare, Anita Gite, Shri Suntode, Babasaheb Giri यांनी केली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश जाधव हे करीत आहे. Tiranga News साठी अस्लम बिन साद, श्रीरामपूर.